मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 8 ऑगस्ट 2024 रोजी मुंबईच्या म्हाडाच्या घरांची जवळजवळ 2030 घरांसाठीची जाहिरात जे काही लॉटरी आहे ती झालेली आहे आणि त्या अंतर्गत अनेक विजेत्यांचं हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि आपण मागच्या अनेक भागातून पाहतोय की मुंबई लॉटरीमध्ये जे काही घरे आहेत त्या घरांच्या किमती संदर्भात आपण अनेक अपडेट पाहिलेले होते किंवा जे काही उत्पन्न गट आहेत त्याच्या संदर्भात आपण अपडेट पाहिलेले होते आणि नेमकं कोणत्या उत्पन्न गटाला किती मागणी आहे, कोणत्या उत्पन्न गटातील अर्जदारांना किती गरज आहे घरांची, यात ही आपण कुठेतरी स्पष्ट केलेलं होतं. पण एकंदरीत एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या मुंबईच्या लॉटरीच्या निमित्ताने निर्माण झालेला आहे आणि तो म्हणजे या मुंबईच्या लॉटरीने अर्जदारामधले दोन अर्जदारामधील दरी ही कुठेतरी स्पष्ट केलेली आहे. अर्थातच गर्भश्रीमंत अर्जदार आणि खरंच घरांची गरज असलेले अर्जदार असे दोन अर्जदार या लॉटरीमध्ये ठळकपणे जाणून आलेले आहेत. आणि आपण पाहिले की म्हाडाने पहिल्यांदाच एक बहुमजली आणि बहुप्रतीक्षित पंचतारांकित प्रकल्प बनवला आहे जो प्रेमनगर गोरेगाव या ठिकाणी आहे. परंतु तेथील पंचतारांकित प्रकल्पाला सुद्धा हवा तसा प्रतिसाद न मिळाल्याने म्हाडाच्या मुंबई मंडळाने एक अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून या निर्णयामुळे मुंबईतील अनेकांच्या हक्काच्या घराचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण होऊ शकते. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही लॉटरी आलेली आहे, म्हाडाची जी काही लॉटरी आली होती त्याच्यात आपण पाहिले की घरांच्या किमतीवरून आपण एक व्हिडिओ बनवला होता की अपेक्षा भंग नावाचा एक आपण व्हिडिओ बनवला होता. त्याच्यात आपण सांगितलं होतं की जवळजवळ अत्यंत अल्प उत्पन्न गटाच्या किमती ह्या 2-2 करोड, 1.5-1.5 करोड, 2-2 करोडपर्यंत गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी आपण त्याच्यावरती एक वेगळा एपिसोड बनवलेला होता. त्याच्यानंतर अनेकांचे मला फोन आले, अनेकांनी सांगितलं की सर हे बरोबर आहे आणि म्हणून कुठेतरी त्याच्यावरती सुद्धा मी रिक्वेस्ट केली होती की म्हाडाने त्याच्यावरती विचार करावा की ज्या घरांची मागणी सगळ्यात जास्त आहे, ज्या उत्पन्न गटाची मागणी आहे त्याच उत्पन्न गटाचे घरे बनवत असं आपण त्या व्हिडिओतून सांगितलेलं होतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जे काही अपडेट आहे आत्ता सगळे लेटेस्ट अपडेट ते हे आहे की जो काही गोरेगावचा पंचतारांकित प्रकल्प आहे, मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गट या दोन उत्पन्न गटात जे काही घरे बांधली गेली होती त्या घरांना कमी प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आलेलं आहे. त्या ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत मित्रांनो. स्विमिंग पूलपासून तुमचे पार्किंग असेल, तुमचं स्विमिंग पूल असेल, क्लब हाऊस असेल, या सगळ्या गोष्टी तिथे दिलेल्या असल्या तरीसुद्धा त्या घरांना हवा तसा प्रतिसाद मिळत नव्हता, कारण त्या घरांची किमती बऱ्यापैकी जास्त होत्या. बऱ्यापैकी म्हणजे कम्पेअर टू मार्केट कमीच होत्या, पण त्यापैकी सर्वसामान्यांच्या दृष्टीने, कारण त्याच रेंजमध्ये इतर प्रकल्प उपलब्ध होते, अनेकांना ऑप्शन्स उपलब्ध होते आणि त्याच्यामुळं बहुतेक जणांनी तिकडे जाण्यास जास्त हिंमत केली नाही. अर्जांची संख्या पाहिली मित्रांनो, खरं तर आपण पहिलं पाहूया की नेमका कोणत्या त्या प्रकल्पामध्ये जे काही उच्च उत्पन्न गट आहे किंवा अल्प उत्पन्न गट आहे, या दोन उत्पन्न गटामध्ये खूप मोठी तफावत निर्माण झालेली आपण पाहिलेली आहे. साधं उदाहरण घ्यायचं म्हटलं, जी काही उच्च उत्पन्न गटासाठीची संपूर्ण लॉटरीमध्ये जी काही उपलब्ध घरे होती ती होती 276 आणि त्या 276 घरांसाठी संपूर्ण लॉटरीसाठी जे काही अर्ज प्राप्त झालेत मित्रांनो, ती संख्या आहे 6454. म्हणजे उच्च उत्पन्न गटासाठी 276 घरांसाठी 6500च अर्ज आलेले होते. तिथेच अत्यल्प उत्पन्न गट, अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरांची संख्या होती मित्रांनो 359 आणि या 359 घरांसाठी एकूण प्राप्त अर्ज होते 47,134. म्हणजे एवढी मोठी तफावत या दोन घरांमध्ये दिसून येत आहे. याच्यावरून एक गोष्ट अधोरेखित झाली की अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरे बांधणं हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे, कारण भविष्यामध्ये सुद्धा अत्यल्प गट, अल्प गट याच गटांना जास्त मागणी येऊ शकते असंही कुठेतरी सांगितलेलं आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा म्हाडाने आता एक ठरवलेलं आहे, यापुढे उच्च उत्पन्न गटाची घरे बांधली जाणार नाहीत, फक्त अत्यल्प उत्पन्न गट, अल्प उत्पन्न गट आणि काही प्रमाणात मध्यम उत्पन्न गटाची घरे बांधली जाणार असल्याचं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून आता जे काही हाय प्रोफाईल ज्यांनी प्रोजेक्ट बनवला होता किंवा जे काही महागडी घरे बनवली होती, जे काही पंचतारांकित घरे बनवली होती, आता ती आता बनवणं बंद केलं जाणार आहे. आणि याच्यापुढे अत्यल्प उत्पन्न गट, अल्प उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गटाच्या अर्जदारांना किंवा त्याच अर्जदारांना नजरेसमोर ठेवून यापुढे घरांचं बांधकाम केलं जाणार आहे, घरं उभारण्याचं काम केलं जाणार आहे. आणि याच्यामुळे नक्कीच अत्यल्प उत्पन्न गट आणि अल्प उत्पन्न गटातील अर्जदारांना खूप मोठा दिलासा ठरू शकतो. आता एकंदरीत या लॉटरीचा जर विचार केला मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो की मी फक्त गोरेगावचे जे काही स्कीम कोड क्रमांक 412 होतं, PMAY पहाडी गोरेगाव, त्या ठिकाणी 84 घरांसाठी, फक्त 84 घरांसाठी एकूण 33,000 अर्ज आले होते. विचार करा, 84 घरांसाठी 33,000 अर्ज. PMAYची जी काही घरे होती, लिंक जे प्रेमनगर किंवा जे काही आपला पहाडी गोरेगाव आहे त्या ठिकाणी या घरांची एवढ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात त्या घरांना मागणी आहे. आणि म्हणून कुठेतरी भविष्यामध्ये अशा घरांची उभारणी करणं हे म्हाडाला संयुक्तिक ठरणार आहे. आणि एकंदरीत या लॉटरीने दाखवून दिलं आहे की नेमका म्हाडाच्या लॉटरीकडे आकर्षित होणारा जो काही वर्ग आहे तो फक्त EWS आणि LIGच उत्पन्न गटातील वर्ग आहे. ज्या म्हाडाच्या घरांची किंमत 1 कोटी, 1.5 कोटी, 2 कोटी, 3 कोटी होती, त्याच रेंजमध्ये मुंबईमध्ये सुद्धा इतर घरे, इतर ठिकाणी घरे उपलब्ध आहेत. आणि म्हणून कुठेतरी फक्त या 2-3 उत्पन्न गटाला नजरेसमोर ठेवूनच यापुढे म्हाडाच्या लॉटरीज काढली जातील, यापुढे म्हाडाच्या घरांचं काम केलं जाणार आहे. या संदर्भात मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री मिलिंदजी बोरीकर यांनी नेमकं काय सांगितलं पहा. त्यांनी सांगितले मित्रांनो, कोट्यवधी रुपये मोजून घर खरेदी करणाऱ्यांसाठी मार्केटमध्ये अनेक ऑप्शन उपलब्ध आहेत, त्यामुळे हायफाय घरे बांधण्याऐवजी यापुढे आमचा फोकस अत्यल्प, अल्प आणि मध्यम उत्पन्न गटासाठी घरे बांधण्यावर असणार आहे. मिलिंद बोरीकर, मुख्याधिकारी, मुंबई मंडळ. म्हणून आता कुठेतरी प्राधिकरणाने ठरवलेलं आहे की यापुढे याच उत्पन्न गटासाठी घरे बांधली जाणार आहेत. आता हेच पाहणं अगत्याचं ठरणार आहे की पुढील भविष्यामध्ये म्हाडाकडून या संदर्भात अत्यल्प उत्पन्न गटासाठी किती घरे बांधली जातील किंवा अल्प उत्पन्न गटासाठी किती घरे बांधली जातील किंवा कुठे कुठे ही घरे बांधली जातील याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे. अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, लवकरच म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या कमर्शियल शॉप, ज्याला आपण व्यावसायिक गाळे म्हणतो, त्याची सुद्धा जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. ज्यांना मुंबईमध्ये गाळे घ्यायचे असतील ते मागील मार्चमध्ये जी काही योजना आली होती 173 दुकानांची, त्याच्यापैकी अद्यापही 61 दुकानांना प्रतिसाद मिळालेला नाही आणि त्याच्यामुळे पुन्हा त्या दुकानांची लॉटरी किंवा सॉरी त्या दुकानांची जी काही जाहिरात आहे ती लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. आता ही दुकानं कुठे कुठे असतील तर त्याच्यामध्ये मित्रांनो स्वदेशी मिल 3 दुकानं आहेत, मुलुंड गव्हाणपाडा 1 दुकान आहे, तुंगापवई 2 दुकान आहेत, चारकोप 10 दुकान आहेत, मालवणी मालाड 31 दुकान आहेत आणि बिंबिसार नगर 5 दुकान आहेत आणि जोगेश्वरी येथील एका गाळ्याचा समावेश करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे 61 दुकानं लवकरच विक्रीसाठी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आता आतापर्यंत दुकानांची जी काही प्रोसेस होती मित्रांनो ती बोली पद्धतीवरती होती, पण यापुढे दुकानं प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य तत्वावर विकण्याचा कुठेतरी म्हाडाचा विचार असल्याचं समजलेलं आहे. आणि म्हणून आता तुम्हाला ज्यांना मुंबईमध्ये म्हाडाची दुकानं घ्यायची इच्छा असेल ते नक्कीच या योजनेतून म्हाडाच्या दुकानांचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.